आज अक्कलकोट राष्ट्रीय समाज पक्षाच्या अक्कलकोट विधानसभेच्या निरीक्षकपदी माझ्याकडे जबाबदारी पक्षाने दिल्यानंतरनं आज अक्कलकोट शहरामध्ये या विधानसभा क्षेत्रातील प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्त्यांशी संवाद साधला, बैठक घेतली. ह्या बैठकीच्या नंतरनं येणाऱ्या गुरुवारी या तालुक्यातील या विधानसभा क्षेत्रातील बूथ प्रमुखांचा आणि तालुका कार्यकर्ते निवडीचा एक कार्यक्रम संपन्न होतोय. पक्षाचे वरिष्ठ प्रदेशाध्यक्ष, महासचिव आणि पश्चिम महाराष्ट्राच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत तो संपन्न होईल. त्या मेळाव्यानंतर येणाऱ्या आठ दहा दिवसामध्ये जानकर साहेबांच्या उपस्थितीत या ठिकाणी मेळावा संपन्न होतोय. तो मेळावा म्हणजे राष्ट्रीय समाज पक्ष या महाराष्ट्रातील पहिली यादी जी प्रसिद्ध झाली एकशे नऊ विधानसभा मतदारसंघाची, त्यातील हा अक्कलकोट विधानसभा मतदारसंघ आहे आणि या अक्कलकोट विधानसभा मतदारसंघ राष्ट्रीय समाज पक्ष हा स्वबळावरती लढणार आहे आणि लढत असताना तो जिंकायसाठी लढायचा आहे, हा निर्धार आणि हा निश्चय झालेला आहे. आणि जानकर साहेबांच्या उपस्थितीत येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये ह्या मेळाव्याच्या माध्यमातून अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातील ही विधानसभा लढण्याचा निश्चय होतोय. या ठिकाणी या बैठकीला सर्व पश्चिम महाराष्ट्राचे पदाधिकारी वगैरे आणि तालुक्याचे कार्यकर्ते उपस्थित होती. काही इतर माणसं देखील पक्षामध्ये अनेक जण इच्छुक आहेत, संपर्क साधत आहेत. त्या भूमिकेतून येणाऱ्या काळात ही विधानसभा फार महत्त्वपूर्ण विजयासाठी लढायचा हा निर्धार आजच्या बैठकीत झालेला आहे. नक्कीच राष्ट्रीय समाज पक्ष या महाराष्ट्रामध्ये महायुतीमध्ये महायुतीच्या सोबत आहे. आम्ही लोकसभेला देखील महायुती म्हणून एक संघाने जानकर साहेबांना परभणी लोकसभेतून आपल्याला ती जागा मिळाली, आम्ही ती निवडणूक लढली. आता महाराष्ट्रामध्ये आम्ही कोणत्याही जागेची मागणी अधिकृतरित्या पक्षाने भाजपकडे किंवा महायुतीकडे केलेली नाही आहे. आणि मुळामध्ये राजकारणामध्ये निवडणुका ह्या स्वबळावरती लढल्या जातात ह्या मनाचा मानणारा एक मी कार्यकर्ता आहे. कारण का युती आघाड्या हा हा एक निवडून येण्याच्या क्रायटेरियासाठी, एक वातावरण निर्मितीसाठी करण्यात आलेल्या युती आघाड्या असतात, परंतु निवडणूक ही स्वतःच्या ताकदीवरती स्वबळावरती लढली जाते. म्हणून राष्ट्रीय समाज पक्ष गाफील न राहता या दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी पहिल्या एकशे नऊ जागेंची ही उमेदवारांची निरीक्षकांची यादी डिक्लेअर केलेली आहे, त्या जागा डिक्लेअर केलेल्या आहेत आणि त्या ठिकाणी आम्ही चाचपणी करतोय. अनेक जण इच्छुक आता इच्छुक संपर्क करतायत आणि ह्या जागा लढायच्या हा निश्चित आहे. अजिबात भाजपवरती दबाव टाकण्याचा हा प्रयत्न नाही आहे, दबाव टाकून काही साध्य करण्याचा हेतू सुद्धा नाही आहे. कारण लोकसभा तरी आम्ही निवडणूक लढलेली आहे आणि विधानसभेला सुद्धा आम्हाला आमच्या ताकदीनं आज कार्यकर्त्यांच्या भावना आहेत की आम्हाला संधी मिळाली पाहिजे. अनेक जण इच्छुक आहेत, अनेक जण संपर्क करतायत, त्यांना पक्ष म्हणून संधी दिली पाहिजे. म्हणून पक्ष येणाऱ्या जागा, येणाऱ्या निवडणुका ह्या स्वबळावरती लढायच्या भूमिकेतून आम्ही तयारी करतोय.
अजून अधिकृतरित्या आम्ही महायुतीसोबत आहे. महायुतीतून बाहेर पडलो की पडणार हा भविष्याचा काळ आहे, तो भविष्यात आपल्या सगळ्यांना कळेल. परंतु सद्य परिस्थितीमध्ये आम्ही महायुतीत देखील आहे, परंतु राष्ट्रीय समाज पक्ष निवडणुकीची विधानसभेची तयारी करतोय. तो प्रत्येक पक्षाला या महायुतीमधला अधिकार आहे, त्याने प्रत्येकाने तयारी केली पाहिजे. आम्ही तयारी करतोय. आम्हाला जिथं जिथं वाटतंय, जिथं जिथं आमचे प्राबल्य असणारे मतदारसंघ आहेत त्या मतदारसंघामध्ये आम्ही तयारी करतोय आणि आम्हाला आमची भूमिका आहे, या मतदारसंघ आमचे आहेत, आम्हाला इथला आमदार आम्ही निवडून आणू शकतो, त्यामुळे आम्हाला हे जिंकायचे आहेत, निवडून निवडून लढायचे आहेत, त्या दृष्टिकोनातून आम्ही काम करतोय. मुळामध्ये जर तरच्या प्रश्नावरती बोलण्यासारखं आताची परिस्थिती नाही आहे, कारण भविष्यामध्ये किती जागा मिळतील, किती मागायच्या हा पक्ष आणि आमची प्रदेश कमिटी, आमची जी कोर कमिटी आहे तो निर्णय घेईल. परंतु सद्य परिस्थितीमध्ये किती जागा मागायच्या किंवा किती जागा मिळवायच्या हा विषय आमच्या दृष्टिकोनातून थोडा बाजूला आहे. आत्ताच्या दृष्टिकोनातून एकशे नऊ जागा हा राष्ट्रीय समाज पक्ष लढायच्या, जिंकायच्या या भूमिकेतून आम्ही चाललोय. जानकर साहेबांनी परभणी लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रीय समाज पक्षाच्या चिन्हावरती ही निवडणूक लढली. महाराष्ट्रामध्ये मुळात चारच पक्षाची युती होती असा मला एक मानणारा मी कार्यकर्ता आहे, कारण तीन जे मोठे पक्ष आहेत आणि चौथा हा जानकर साहेबांना अधिकृतरित्या रासपाला जागा सुटली होती. निश्चित पराभव झाला, पराभवाला सामोरं आम्ही सगळे मंडळी गेलो. तिथली राजकीय परिस्थिती, त्या भागामधली जी राजकारणात झालेली सामाजिक दुही होती त्यातून नक्कीच आम्हाला पराभवाला सामोरं जावं लागलं. तरी कार्यकर्त्यांमधली मळगळ झटकून कार्यकर्ते पुन्हा एकदा जोमाने, कारण पराभव आम्हाला काय नौका नाही. जानकर साहेबांचा पराभव पाच लोकसभेमध्ये झालाय, त्यानंतर देखील राष्ट्रीय समाज पक्ष ताकदीनं उभा राहतोय. आणि विधानसभेचा जर विचार केला तर जानकर साहेबांनी आजपर्यंत कोणतीही विधानसभेची निवडणूक लढलेली नाहीत आणि ते लढणार कदापि नाहीत. ही पक्षाची खऱ्या अर्थानं भूमिका आहे. ते लोकसभेतच लढणार, त्यांना लोकसभेतच दिल्लीला जायचं आहे, म्हणजे त्यांना दिल्लीला जायचं आहे, त्यांना महाराष्ट्रामध्ये इंटरेस्ट नव्हता, परंतु काही राजकीय तडजोडीमुळे नक्कीच ते महाराष्ट्रात आमदार झाले, मंत्री झाले. पण आता जानकर साहेबांना विधानसभा अजिबात ते लढणार नाहीत. आणि आपण विचारलं की मला राज्यसभेच्या बाबतीत नक्कीच राष्ट्रीय समाज पक्षानं मुळामध्ये युती कशाला म्हणली जाते, ज्याच्यासोबत आम्ही युती केली, आम्ही ज्यांच्यासोबत युती केल्यानंतर काहीतरी राजकीय भागीदारीची पर्सेंटेज ठरलेली असते. आज सत्ता, आम्ही सत्तेत आहोत हे आम्हाला वाटत नाही. कधी वाटेल? ज्यावेळेला सत्तेतलं एखादं कार्यकर्त्याला मंत्रीपद मिळेल, एखादं महामंडळ मिळेल, जेवढे पर्सेंटेज आम्हाला मिळेल, आम्ही सत्तेत आहे असं फील तरी झालं पाहिजे ना. आम्हाला जानकर साहेबांना राज्यसभा मिळाली पाहिजे का? तो नैतिक अधिकार आहे ना आमचा, आमच्या पक्षाला मिळाली पाहिजे ती. आम्ही जानकर साहेबांना म्हणण्यापेक्षा ती राष्ट्रीय समाज पक्षाच्या वाट्याला एक तुमची राज्यसभा आम्हाला मिळाली पाहिजे आणि ती आमच्या चिन्हावरती आम्हाला मिळाली पाहिजे, ही भूमिका आहे. आणि निश्चित आम्हाला अपेक्षा आहे राज्यसभा मिळावी, आणि नाही मिळाली तरी आम्ही आमचा मार्ग निवडलेला आहे, आम्ही निघालोय स्वतंत्र आमच्या ताकदीनं.
नक्कीच कार्यकर्ता म्हणून भाजपकडून मिळालेल्या वागणुकीला कोणताच कार्यकर्ता समाधानी नाही आहे. पण राजकारणामध्ये काय असतं, तडजोडीचं राजकारण घडलं जातं. आता मुळामध्ये आम्ही महाविकास आघाडीसोबत तुम्ही सांगितलं चर्चा सुरू होती, आपण पवार साहेब जागा सोडतो म्हणत होते, पण वास्तवात सोडत नव्हते हे कार्यकर्त्यांना देखील आम्हाला समजलं नाही लवकर. म्हणजे जागा खऱ्या अर्थानं आम्हाला मिळतच नव्हती. फक्त आम्हाला सांगायचं, जानकर साहेबांना मीडियातून सांगत होते की जागा द्यायची, जानकरांना सोडायची माझी इच्छा आहे माढ्याची जागा. तिकडं सांगायचं मोहिते पाटील तुम्ही तयारी करा, तिकडं देशमुखांच्या नातवांना सांगितलं तुम्ही तयारी करा. परंतु अशा पद्धतीचं हे राजकारण होतं आणि आपण ज्या पद्धतीनं विचारलात त्या पद्धतीनं आम्ही आमची तयारी घेऊन आम्ही आमची भूमिका घेऊन निघालोय आता. नक्कीच सोलापूर जिल्ह्यामध्ये अकरा विधानसभा आहेत आणि सोलापूर जिल्हा असा मतदारसंघ आहे, ह्या मतदारसंघामध्ये मतदार आमचा आहे. म्हणजे वोट हमारा राज तुम्हारा अब नहीं चलेगा, वोट भी हमारा राज भी हमारा, ही भूमिका भविष्याच्या काळामध्ये या सोलापूर जिल्ह्यात होईल. आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये विचार करण्यात आला तर आमच्या सोलापूर जिल्ह्याच्या जे ए प्लस आम्ही ग्रेड ठरवला, ए प्लस म्हणजे त्यामध्ये अक्कलकोट विधानसभा, माळशिरस विधानसभा, त्यामध्ये माढा विधानसभा, करमाळा विधानसभा, सांगोला विधानसभा, दक्षिण सोलापूर विधानसभा, त्यामध्ये ह्या ज्या मत सांगोला विधानसभा ह्या मतदारसंघाचे सगळे निरीक्षक निवडलेत. माझ्याकडेच अक्कलकोट आणि सांगोल्याची जबाबदारी मिळालेली आहे आणि बाकीच्या प्रत्येक विधानसभेचे निरीक्षक आम्ही दिलेले आहेत. नक्कीच ह्या विधानसभे आम्हाला ताकदीनं लढायचे आहेत. ह्या विधानसभेसाठी अनेक जण संपर्क साधतायत, जे जे इच्छुक आहेत इतर पक्षामध्ये आहेत, ज्यांना तयारी करायची असे जण संपर्क साधतायत, ते उमेदवारी मागतायत. काही लोकांची जानकर साहेबांची संवाद झालेला आहे, असे अनेक जण आहेत. सोलापूर जिल्ह्यामधील ह्या अकरा विधानसभेपैकी शंभर टक्के आम्हाला, मी आता जे नावं तुम्हाला सांगितली त्या जागांमध्ये शंभर टक्के आम्हाला ते जिंकायच्या दृष्टिकोनातून आमची भूमिका आहे. आता मुळात धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न आपण जो विचारला त्या आरक्षणाच्या बाबतीत एकंदरीत विचार केला तर हा प्रश्न आत्ताचा नाही. गेल्या देशाला स्वातंत्र्य येऊन पंच्याहत्तरवी झाली आणि तेव्हापासून धनगर समाज आदिवासीच्या आरक्षणाच्या आरक्षण लागू झालं पाहिजे ही भूमिका आमची आहे. म्हणजे दोन हजार नऊ साली ह्या प्रश्नाला थोडासा आवाज मोठ्या प्रमाणात निघाला. तो का देशाचे नेते शरद पवार साहेब माढा लोकसभा निवडणुकीला नऊला माढ्यातून उभा राहिले आणि त्यावेळेला माढ्यात महादेवरावजी जानकर साहेब सुद्धा लोकसभेला उभा राहिले होते आणि सुभाष देशमुख अशी ही निवडणूक लागली होती. ह्या निवडणुकीमध्ये पवार साहेबांच्या जाहीरनाम्यात एक वाक्य होतं, तुम्ही न-, नक्कीच ऑब्झर्वेशन करा, त्यात होतं की या देशामध्ये आणि या राज्यामध्ये जर युपीएचं सरकार आलं तर धनगरांना आदिवासीचं आरक्षण देऊ, हे पवार साहेबांच्या जाहीरनाम्यात वाक्य होतं. आणि नऊला पवार साहेब विजयी झाले. नऊला माझ्या माहितीनुसार युपीएचं सरकार केंद्रात आलं, राज्यात त्यांचं सरकार आलं, धनगरांना आरक्षण मिळालं नाही. धनगरांना दोन हजार चौदाला नक्कीच देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा सांगितलं, देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरेंच्या सरकारने देखील सांगितलं की आमचं सरकार आल्यानंतर धनगरांना आदिवासीचं आरक्षण म्हणजे एस टीचं आरक्षण देऊ.
परंतु आज देखील आपण पाहिलं तर त्या पहिल्या कॅबिनेटपासून आताच्या कॅबिनेटपर्यंत धनगर समाजाला आरक्षण मिळालं नाही. परंतु एक काळ असा आला, जानकर साहेबांना मंत्रिपद आम्हाला मिळालं, त्या काळामध्ये जानकर साहेबांनी एक जानकर साहेबांनी धनगराज समाजासाठी एक हजार कोटीचं बजेट आणि एक आदिवासींच्या ज्या योजना होत्या बारा त्या लागू करण्याचं जानकर साहेबांच्या मंत्रिपदाच्या काळात काम झालं. राजे यशवंतराव होळकर महामेष योजना चालू केली. मुळामध्ये जानकर साहेबांनी एस टीच्या आरक्षणासाठी सगळ्यात पहिला मोर्चा दिल्लीला जानकर साहेबांनी काढला होता. तीस वर्षापूर्वी हा मोर्चा काढण्यात आला होता. आणि मुळामध्ये जानकर साहेबांची भूमिका आरक्षणावरती आम्ही राजकारण करून पक्षाला फायदा होईल ही भूमिका आजपर्यंत आमची नाही आहे. आरक्षण समाजाला मिळालं पाहिजे ह्या मताचा राष्ट्रीय समाज पक्ष आहे, परंतु आरक्षणाचं राजकारण झालं नाही पाहिजे. जी माणसं राजकारण करतायत तिने आरक्षणाच्या मुद्द्यात आंदोलन केलं नाही पाहिजे आणि जे आरक्षणावर लढतायत तिने राजकारण केलं नाही पाहिजे, ह्या भूमिकेचा एक कार्यकर्ता आहे मी.